लांगुल चालन करून सत्ता मिळवण्याची स्वप्न पाहणाऱ्या महाविकास आघाडीला Maharashtra तील जनतेनं अखेर धडा शिकवला. काँग्रेस, शरद पवार आणि उबाठा गटाचा विधानसभा निवडणुकीत सुपडा साफ झाला असून साठच्या आतच त्यांचा डाव आटोपला. भाजपनं न भूतो अशी विक्रमी कामगिरी करीत भल्या भल्यांना धोबी पछाड दिला. या निवडणुकीचं नेतृत्व करणारे devendra fadnavis हेच बॉस असल्याचं या निमित्तानं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. पण एक्झिट पोल्सनी फिफ्टी फिफ्टीची शक्यता वर्तवली असताना एकाएकी असे निकाल का लागले, महाविकास आघाडीचा सुपडा का साफ झाला, याचा आढावा घेताना भाजपच्या विजयाची पाच कारणं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. भाजपच्या विजयाचं सगळ्यात पहिलं आणि मोठं कारण म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. लोकसभा निवडणुकीत Maharashtra त भाजपसह Mahayuti ची मोठी पिछेहाट झाली. त्यामुळे या निकालानंतर devendra fadnavis यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मदतीनं भाजप आणि Mahayuti साठी मोर्चे बांधणी केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक तळागाळापर्यंत पोहोचले. भाजपची कामं लोकांपर्यंत पोहोचवण्यात संघाचा मोठा हातभार लागला. यासाठी बैठकांचा सपाटा लावण्यात आला. कामाची दिशा ठरवण्यात आली. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, वनवासी कल्याण आश्रम, विश्व हिंदू परिषद, भारतीय विचार मंच, सहकार भारती, भटके विमुक्त विकास परिषद यांच्यासह संघाच्या विविध शाखांचे स्वयंसेवक मैदानात उतरले. त्यांनी Mahayuti च्या विजयासाठी पोषक वातावरण तयार केलं. भाजपच्या विजयाचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे devendra fadnavis यांची रणनीती. विधानसभा निवडणुकीतील विजयाच्या निमित्तानं devendra fadnavis यांनी Maharashtra तील राजकारणाच्या इतिहासात एक नवा अध्याय रचलाय. Maharashtra चा चाणक्य म्हणवणाऱ्या शरद पवारावर त्यांनी सलग तिसऱ्यांदा मात केली आहे. भाजपला सलग तीन वेळा शंभरी पार नेलं. असा पराक्रम Maharashtra त आजवर कोणत्याच नेत्याला जमलेला नाही. लोकसभेतील दारुण पराभवानंतर Maharashtra तील भाजपचा कार्यकर्ता खचला होता. त्यावेळी केंद्रीय नेतृत्वानं जागा वाटप ते प्रचार यंत्रणा असे संपूर्ण अधिकार फडणवीसांना दिले आणि या संधीचं त्यांनी सोनं करून दाखवलं. या निवडणुकीत महाविकास आघाडीतील सर्व पक्षांनी आणि त्यांच्या संपूर्ण इकोसिस्टमनं एकट्या devendra fadnavis यांनाच टार्गेट केलं होतं. पण Maharashtra कुणासोबत होता हे आजच्या निकालाने दाखवून दिलं. भाजपच्या विजयाचं तिसरं कारण म्हणजे फडणवीसांची विकास नीती आणि धाडसी निर्णय. Maharashtra तील तरुणाईमध्ये देवेंद्र फडणवीसांना इन्फ्रामॅन म्हणून ओळखलं जातं. शांत आणि संयमी स्वभावामुळे ते अनेकांचे हिरो आहेत. शरद पवार, उद्धव ठाकरे, सुप्रिया सुळे, संजय राऊत यांनी अत्यंत खालच्या पातळीवर जात फडणवीसांवरती व्यक्तिगत टीका केली. ही टीका अगदी कुटुंबापर्यंत गेली होती, पण त्यांनी कायमच संयमानं उत्तरं दिली, कधीही तोल ढळू दिला नाही. दुसरं म्हणजे Maharashtra त कधी नव्हे ती विकास कामं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडात, त्यालाच पूर्णत्व प्राप्त होताना Maharashtra ने दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या कालखंडात पाहिलं.
विरोधक गुजरात आणि कर्नाटकचे गोडवे गात असताना devendra fadnavis यांनी Maharashtra त सर्वाधिक बावन्न टक्के गुंतवणूक आणत त्याला सडेतोड उत्तर दिले. भाजपच्या विजयाचं चौथं कारण म्हणजे devendra fadnavis यांचा आक्रमक हिंदुत्ववादी चेहरा. कायम विकासाचा चेहरा असलेल्या devendra fadnavis यांचा आक्रमक हिंदुत्ववादी चेहराही या विधानसभा निवडणुकीने अनुभवला. काश्मीरात तिरंगा फडकवणारा, राम मंदिरासाठी तिन्ही कारसेवामध्ये उपस्थित असणारा, मुळातच हा आक्रमक हिंदुत्ववादी चेहराच होता. गेल्या दोन निवडणुकांमध्ये व्होट जिहाद आक्रमकपणे पुढे आल्यानंतर त्यांच्यातील हिंदुत्व त्यांना स्वस्थ बसू देणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या एक है तो सेफ है या नाऱ्याला तळागाळात पोहोचवत devendra fadnavis यांनी मतदारांना जागृत केलं आणि त्याचा फायदा विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर झाला. भाजपच्या विजयाचं पाचवं कारण म्हणजे संपूर्ण निवडणूक कालावधीत टाळलेली चुकीची विधानं. चर्चेतील नेत्यांनी ऐन मोक्यावर चुकीची विधानं करून राजकारणाचा खेळखंडोबा केल्याची उदाहरणं याआधी भाजपमध्ये पाहायला मिळाली आहेत. या निवडणुकीत भाजपच्या एकूण एक नेत्यांनी चुकीची आणि आक्षेपार्ह विधानं टाळली. त्यामुळे निवडणूक अन्य कोणत्याही मुद्द्यावर न भरकटता केवळ विकास, हिंदुत्व, लाडकी बहीण आणि अन्य प्रमुख मुद्द्यांवरती फिरताना दिसली. एकंदरीत devendra fadnavis यांची रणनीती, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं ग्राउंडवरील काम, तसंच भाजपचे नेते आणि कार्यकर्त्यांमधील एकवाक्यता भाजपच्या आजच्या ऐतिहासिक विजयाला कारणीभूत ठरली. या निकालानं भविष्यातील पालिका निवडणुकीच्या निकालालाही आकार दिला आहे. त्यामुळे येत्या काळात मुंबईसह अन्य महत्त्वाच्या महापालिकावर भाजपचा झेंडा फडकेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. तुम्हाला काय वाटतं? भाजपच्या आजच्या ऐतिहासिक विजयाकडे तुम्ही कसे पाहता? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.